नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांची ॲडमिशन प्रोसिजर चालू झालेली आहे. आपण ॲडमिशन पूर्ण देखील केलेले असेल, पण त्या ॲडमिशनमध्ये तुम्ही जी प्रोफाईल तुमची एडिट करता त्या प्रोफाईलमध्ये तुमच्या नावामध्ये करेक्शन असेल, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ID किंवा इतर काही डिटेल चेंज करायची असेल तर ती कशी चेंज करता येईल ते आपण या इथे पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या विद्यापीठाच्या वेबसाईटवरती व्हिजिट केलेली आहे. त्याचे फ्रंट पेज जे आहे ते अशा प्रकारे दिसेल आणि ह्या इथे तुम्हाला वरच्या बाजूस टॅब दिसत आहे सर्व. त्या टॅबमध्ये प्रेझेंटेशन या टॅबवरती जायचे आहे. या टॅबवरती गेल्यानंतर आपल्याला स्टुडंट ऑप्शन आहे, त्यामध्ये आपल्या स्टुडंटचं काम आहे आणि त्यामध्ये आठवं जे ऑप्शन आहे त्यात आपला प्रोफाईल चेंज करता येते, प्रोफाईल एडिट करता येते. How to check student profile, click here ऑप्शनवरती click करायचे आहे. तर विद्यापीठाने आपल्याला प्रेझेंटेशन देखील दिलेले आहे प्रोफाईल चेंज करणे, प्रोफाईल एडिट करण्यासाठीचं. आपण पुढे जाऊयात. यामध्ये मित्रांनो आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड टाईप करायचा आहे. आपल्याला 16 अंकी PRN number दिलेला असेल तो टाईप करायचा आहे, पासवर्ड काय तो टाईप करायचा आहे. ते टाईप केल्यानंतर पुढचं पेज जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे दिसेल आणि त्याच्यामध्ये व्ही लेटर जे आहे ते प्रेस करायचं आहे, व्ही अल्फाबेट ते क्लिक करायचं आहे कीबोर्डवरनं. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील पेज जे आहे ते अशा प्रकारे दिसेल. त्यामध्ये व्ह्यू स्टेटस आहे, त्यामध्ये व्ह्यू प्रोफाईल आहे, तर आपली पूर्ण प्रोफाईल आपण चेक करू शकतो आणि त्यातही आपण चेक करू शकतो कुठे काही नावात बदल झालेला आहे का, मोबाईल नंबरमध्ये काही नंबर चुकीचा ॲड केलेला आहे का. तर चुकीचा नंबर आपण बरोबर कसा करू शकतो, तर एडिट प्रोफाईलवरती जाऊन आपल्याला आपले नाव, आपला मोबाईल नंबर, आपला ईमेल ID हे सर्व इकडे एडिट करता येतं. त्याचबरोबर सेव्ह करून आपण ठेवू शकतो, जसे की आपली प्रोफाईल आपण चेंज करू शकतो. आणि ही प्रोफाईल चेंज झाली की नाही कसं चेक करू शकतो, तर आपल्या युजर नेम पासवर्डने आपण लॉग इन करायचे आहे जवळजवळ 48 ते 72 तासाने. त्यानंतर आपण चेक करू शकतो की आपली प्रोफाईल जी आहे ती एडिट झालेली आहे की नाही, आहे की नाही, एकदम सोपे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे की प्रोफाईल आपल्याला एडिट कशी करता येते, प्रोफाईल चेक कशी करता येते, नावात बदल कसा करता येतो प्रोफाईलमधला, याबाबतची आपण माहिती पाहिलेली आहे. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.